मुख्यमंत्री devendra fadnavisांवर टीका करताना मराठा आंदोलक मनोज जरांगेंची जीभ घसरली होती. बीडच्या सभेमध्ये जरांगेंनी मुख्यमंत्र्यांवर टीका केली. आपली चूक लक्षात येताच आज पत्रकार परिषद घेत मनोज जरांगे यांनी माफी मागितली. आपण आईवरून टीका केली नाही, मात्र शब्द मागे घेतो असं म्हणत जरांगे यांनी माफी मागितली.
माझ्या जातीला विनाकारण जर टोकरीला मी सोडितच नाही. devendra fadnavis असले चिल्लर चाळे करायला लावतो होय डीवायएसपीला. मराठ्याचं डीजे बंद पाडन, कुठं काहीच करण.
नाही, मी बोललोच नाही ना आईवर, कुठं काय बोललो, बोललोच नाही मी. आणि बोललो असलं ते शब्द मागं घेऊ, काय त्याला, मी बोललोच नाही आईवर, बोललोच नाही मी त्यांच्या.
पण तुम्ही शिवी दिली असं ते व्हायरल होतंय खूप सोशल.
ते शब्द मागं घेतो, बोललो असेल तर. मी बोललोच नाही, पण ते शब्द मागं घेतो, काय त्याला. पण आरक्षण द्या म्हणा मग, हा आरक्षण बी द्या, हा कारण आमच्या बी आई बहिणी, आमच्या बी आई रात्रंदिवस राब राब कष्ट करतात, त्यांचे लेकरं फाशी घ्यायला लागलेत. तुमच्या आईप्रमाणे आमच्या बी आईला तोला जरा आणि त्या आईच्या लेकराला आरक्षण द्या. मी तर बोललोच नाही आणि ओघात बोललो बी असेल तरी ते शब्द मी मागं घेतला.
Zee चोवीस तास.